नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे पूजा साहित्याचे अध्यात्मिक महत्व. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांबरोबर व कुटुंबाबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करा. पूजा साहित्यात देवतेचा अंशात्मक वास असणे. ज्याप्रमाणे मंदिर देवतेचे स्थान असून त्यास पवित्र मानले जाते, त्याचप्रमाणे देवपूजेतील पूजा साहित्य आणि सामग्री यामध्येही देवतेचा अंशात्मक वास असल्याने ते सर्व पवित्र, शुभ अन मंगलमय आहेत. देवपूजेच्या उपकरणांतील प्रत्येक उपकरणात देवतेचे तत्व अंशात्मकरित्या समाविष्ट असल्याने त्यांचे पूजन करणे योग्य असणे. देवपूजेच्या उपकरणांतील प्रत्येक उपकरणात देवतेचे तत्व अंशात्मकरित्या समाविष्ट असल्याने त्याचे पूजन करणे योग्य ठरते. तसेच प्रत्येक साहित्यात देवत्व आल्यामुळे त्यांचे पूजन करणे म्हणजे देवपूजन करण्यासारखेच आहे. पूजा साहित्यात देवत्व येण्याची कारणे पुढीलप्रमाणे. पूजा साहित्य मुळात सात्विक असणे. पूजा साहित्य मुळात सात्विक असेल तर त्याचा देवपूजेसाठी उपयोग करताना त्याच्यामध्ये अधिक प्रमाणात सात्विकता जाणवते. उदा दुर्वा, तुळशीपत्र, बिल्वपत्र, जास्वंदीचे फूल इत्यादी. कोणत्या पदार्थापासून पूजा साहित्य बनवले आहे यावर त्याची सात्विकता अवलंबून असणे. कोणत्या पदार्थापासून पूजा साहित्य बनलेले आहे हे महत्त्वाचे आहे. संगमरवर किंवा शाळीग्राम यांसारख्या सात्विक दगडांपासून बनवलेल्या मूर्ती जशा सात्विक असतात, तसेच सात्विक धातूंपासून बनवलेले पूजा साहित्यही सात्विक असते. उदा पंचधातू, चांदी किंवा पितळे यांपासून बनवलेली घंटा, निरांजन, पंचारती पात्र, एकारती पात्र इत्यादी. पूजा साहित्याचा आकार किंवा रंग यांनुसार त्यांची सात्विकता वाढणे. घंटा, शंख, निरंजन, टाळू, समई, कलश, सुपारी, विड्याची पाने, केळीची पाने इत्यादींचा आकार आणि रंगछटा सात्विक असल्यामुळे त्यामध्ये वायुमंडलातील सात्विकता आकृष्ट करून ती प्रक्षेपित करण्याचे सामर्थ्य इतर वस्तूंच्या तुलनेत अधिक प्रमाणात असते. पूजा साहित्याच्या उपयोगानुसार त्यांची सात्विकता अवलंबून असणे. पूजा साहित्य सात्विक असण्याचे कारण म्हणजे त्यांचा उपयोग केवळ देवपूजेसाठी केला जातो. कार्यासाठी त्यांचा उपयोग केल्यास त्यांच्यातील सात्विकता अल्प होते. पूजा साहित्याला देवपूजेतील चैतन्य मिळाल्याने ते अधिक सात्विक आणि चैतन्यमय बनते. पूजा साहित्य सात्विकता अन चैतन्य यांना ग्रहण करून त्यांचे प्रक्षेपण करणारे स्रोत बनलेले असणे. षोडशोपचार पूजा आणि पंचोपचार पूजा करण्याविषयीचे शास्त्र ऋषीमुनींनी लिहून ठेवलेले आहे. तसेच भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला श्रीमद्भगवद्गीता सांगताना भक्तियोगांतर्गत कर्मकांडाचे महत्त्व विशद केलेले आहे.
त्यामुळे कर्मकांडाला ऋषीमुनी आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या संकल्पाचे पाठबळ मिळालेले आहे. ऋषीमुनी आणि भगवान श्रीकृष्ण यांची संकल्पशक्ती पूजेची पूर्वसिद्धता, प्रत्यक्ष पूजा आणि पूजेनंतरही कार्यरत असते. ईश्वराच्या संकल्पशक्तीला सगुणाच्या माध्यमातून कार्यान्वित होण्यासाठी पूजा साहित्यामुळे सहाय्य मिळते. पूजा साहित्याच्या माध्यमातून ईश्वरी तत्व कार्यरत झाल्यामुळे ते सात्विकता आणि चैतन्य ग्रहण करून त्यांचे प्रक्षेपण करणारे स्रोत बनतात. भावामुळे पूजा साहित्य अधिक सात्विक आणि चैतन्यमय बनणे. पुरोहित आणि पूजक यांच्यातील देवाप्रतीच्या भावामुळे ते हाताळत असलेल्या पूजा साहित्यांतील देवत्व जागृत होऊन त्यांतून सात्विकता आणि चैतन्य यांचे प्रक्षेपणाचे पुष्कळ प्रमाणात होते. पूजा साहित्य भावपूर्णरित्या हाताळल्यामुळे त्याला देवत्व प्राप्त होते. साधना करणारे सात्विक निर्जीव ज्याप्रमाणे सजीव साधना करतात, तसेच निर्जीवही साधना करत असतात. उदा. तेलाचा दिवा आणि तुपाचे निरांजन. आपण अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बटनवर दाबा आणि नंतर घंटीचे बटन दाबा, म्हणजे तुम्हाला माझे येणारे नवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळतील आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करणे फ्री आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.